पनवेल तालुक्यातील कोंडले येथे चौदा एप्रिल ते सतरा एप्रिल श्रीराम मंदिर उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी आरती अभिषेक भजन पालखी काकड कीर्तन होम हवन व अग्री स्थापना पुण्यवाचक हरिपाठ नंतर रात्री जोंड भजनाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रम उपस्थित राहावे असं आवाहन रवींद्र पाटील यांनी केलंय.
आता नाही, एकीकडे बघा, सगळ्यांची पावलं समोर आली पाहिजे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.